मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. भगवती वडापावची लज्जतच न्यारी. नाशिकहून पुणा किंवा अहिल्यादेवी नगर येथे जाताना आता सिन्नरला गावातून जाण्याची गरज नाही, कारण सिन्नर बायपासने संगमनेर, अहिल्यादेवी नगर आणि पुण्याला जाता येते. तरीसुद्धा नाशिकहून पुणे किंवा अहिल्यादेवी नगर, संगमनेर येथे प्रवासासाठी निघालेल्या वाहनचालकांची वाहनांची चाके आपोआप सिन्नर गावाकडे वळतात. याला कारण म्हणजे भगवती वडापाव. गेल्या अनेक वर्षांपासून सिन्नरच्या भगवती वडापावची चटक आणि लज्जत खवय्यांना मोहित करीत आहे. कढईतून थेट आपल्या प्लेटमध्ये येणारा गरमागरम वडापाव आणि ती लज्जत वर्षानुवर्षे कायम आहे. त्यामुळे वाहन चालक आणि प्रवासी सिन्नर बायपासने न जाता सिन्नर गावातूनच आपले वाहन वळवतात. आपण कधी भगवतीचा वडापाव टेस्ट केलाय का? सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.